बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन पुण्यात साजरा केला जाणार आहे. Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन 10 जूनला साजरा होईल. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शक्ती प्रदर्शन केलं जाणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याच्या बालगंधर्व रंगमंदिरात हा मेळावा होणार आहे. बालगंधर्व रंगमंदिर इथं मेळावा होणार असून यावेळी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Sharad Pawar, कार्याध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासह पक्षाचे सर्व नेते उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे एकंदरीतच Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन हा यावेळी पुण्यामध्ये साजरा केला जाणार आहे. तर Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन हा पुण्यामध्ये साजरा केला जाणार आहे. Sharad Pawar गटाचा 10 जून रोजी वर्धापन दिन हा साजरा केला जाईल. तर राष्ट्रवादी मध्ये फूट पडल्यानंतर आता दोन्ही राष्ट्रवादी आपापला वर्धापन दिन हा साजरा करतात आणि याच पार्श्वभूमीवर पहिल्यांदा Sharad Pawar गटाचा वर्धापन दिन हा पुण्यामध्ये साजरा केला जाणार आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, Sharad Pawar गटाचा 10 जूनला वर्धापन दिन हा पुण्यामध्ये साजरा केला जाणार आहे, काय अधिक तपशील?
अंकिता, अगदी बरोबर आहे. कारण का मागील काही दिवसांपासून अशी चर्चा सुरू होती की दोन्ही राष्ट्रवादी कदाचित एकत्र येतील आणि सगळ्यांना सुखद धक्का मिळेल, तो म्हणजे एकत्र वर्धापन दिन साजरा होईल, अशा प्रकारची चर्चा जी आहे ती कार्यकर्त्यांमध्ये रंगली होती. परंतु ते चित्र जे आहे ते पूर्णपणे मावळलेलं पाहायला मिळते. कारण का शरदचंद्रजी पवार यांच्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिन जो आहे तो 10 जूनला पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरामध्ये साजरा करण्याचं निश्चित जे आहे ते करण्यात आलेलं आहे. तर अजित पवारांचा देखील कदाचित हा दौरा सगळा वर्धापन दिन साजरा करण्याचा कार्यक्रम मुंबईमध्ये होऊ शकतो, अशा प्रकारची शक्यता जी आहे ती वर्तवली जाते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती.